मराठा समाज राज्याच्या राजकारणात सर्वाधिक ताकदवान आणि निर्णायक. मात्र हाच मराठा समाज आज स्वतःच्या अस्तित्वाच्या प्रश्नावरती दोन तुकड्यात विभागला गेलाय. एक बाजू जी मनोज जरांगे पाटलांची, ती म्हणजे OBC आरक्षणावरती ठाम आहे, तर दुसरी बाजू मराठ्यांचा प्रमुख चेहरा असलेले प्रवीण गायकवाड यांची, जी ईडब्ल्यूएस हा पर्याय स्वीकारण्यास तयार आहे. एका समाजाच्या या दोन भूमिका, त्याही टोकाच्या, समोर आल्यानं आज मराठा समाजात दुफळी आल्याचं चित्र आहे. याचे समाजाच्या आरक्षणाच्या मागणीवरती जितके परिणाम होणार आहेत, तितकेच ते राज्याच्या राजकारणावरती देखील परिणाम होणार आहेत. नेमकं मराठा आरक्षणाचं भवितव्य कोण ठरवणार आणि या दुफळीचा फायदा कोणाला होणार, याचं सखोल विश्लेषण आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी Sayali Nalawade Kavitkar आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. मराठा समाज हा महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील प्रभावी घटक. पण गेल्या दोन दशकापासून समाजाच्या मागण्या एकाच मुद्द्यावरती केंद्रित झाल्या आहेत, ते म्हणजे आरक्षण. यासाठी राज्यात ऐतिहासिक मूकमोर्चे निघाले, अनेक वेळा आंदोलनं देखील झाली, तर कधी कायदे करून आरक्षण दिलं गेलं. पण न्यायालयीन स्थगितीमुळे हा प्रश्न कायम अनुत्तरित राहिला. परिणामी समाजात असंतोष वाढत गेला आणि आता या प्रश्नावरती दोन विचारधारा एकमेकांसमोर उभ्या ठाकल्या आहेत. एक म्हणजे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भूमिका आणि दुसरी भूमिका प्रवीण गायकवाड यांची. आधी मनोज जरांगे पाटील यांची भूमिका समजून घेऊयात. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी OBC प्रवर्गात समावेश ही ठाम भूमिका घेतली आहे. त्यांचा दावा आहे की मराठ्यांचा वंश परंपरेने OBC मध्ये समावेश होऊ शकतो आणि त्यामुळेच समाजाला कायमस्वरूपी आरक्षण देखील मिळू शकतं, आरक्षणाचा लाभ मिळेल. या मागणीसाठी त्यांनी उपोषण आणि राज्यव्यापी आंदोलन करून मोठा दबाव निर्माण केला. त्यावरती तत्कालीन शिंदे सरकारने आरक्षण दिलंही, जे उच्च न्यायालयात टिकलंही आणि आता ते सर्वोच्च न्यायालयाच्या पटलावरती आहे. मात्र असं असलं तरीही ओबीसीत सरसकट समावेश या भूमिकेपासून जरांगे पाटील मागे हटलेले नाहीयेत. मराठ्यांच्या दुफळीची चर्चा व्हायचं कारण म्हणजे मराठा आरक्षणासाठी प्रयत्न केलेले आणि मराठा समाजाचा प्रमुख चेहरा असलेले प्रवीण गायकवाड यांची भूमिका. जरांगे पाटील यांच्यापेक्षा गायकवाडांची भूमिका ही वेगळी आहे. गायकवाडांच्या मते OBC मध्ये जर सरसकट मराठ्यांचा समावेश करणं शक्य नाहीये, न्यायालयीन दृष्ट्या ही लढाई समाज हरू शकतो, त्यामुळे मराठ्यांनी वास्तव स्वीकारून ईडब्ल्यूएस कोट्यातूनच आरक्षण घ्यावं हा त्यांचा आग्रह आहे. शिवाय त्यांचं म्हणणं असं आहे की ईडब्ल्यूएस हा सुरक्षित आणि कायदेशीर मार्ग आहे, ज्यावरती न्यायालयीन लढ्यात आक्षेप घेणं अवघड आहे. या झाल्या समाजाच्या दोन्ही बाजू. आता आपण वस्तुस्थितीवरती नजर टाकूयात. आजची वस्तुस्थिती पाहिली तर न्यायालयीन स्तरावरती मराठ्यांना वेगळं आरक्षण देणं आव्हानात्मकच आहे, कारण पन्नास टक्क्यांच्या मर्यादेपलीकडे जाणं कठीण आहे. शिवाय ओबीसीमध्ये थेट समावेश करायचा प्रयत्न झाला तर ओबीसींच्या हक्कांवरती गदा येईल, ज्यामुळे मोठा सामाजिक संघर्ष निर्माण होऊ शकतो. तर दुसरीकडे ईडब्ल्यूएस कोट्यातून आधीच जागा उपलब्ध आहेत, त्यामुळे तो मार्ग सोपा दिसतो.
OBCत सरसकट समावेश शक्य आहे का, याचं उत्तरही जाणून घेऊयात. तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की मराठ्यांचा OBC मध्ये सरसकट समावेश करणं हे कायदेशीरदृष्ट्या धोक्याचं आहे, कारण त्यासाठी ऐतिहासिक पुरावे, जातीय अभ्यास आणि न्यायालयीन मान्यता असणं आवश्यक आहे आणि आत्ताच्या OBC समाजाचा तीव्र विरोध देखील टाळता येणं कठीण आहे. त्यामुळे हा पर्याय हा जरी लोकप्रिय असला तरीही तो वास्तवात अंमलात आणणं अवघडच दिसतंय. आता प्रश्न उरतो तो म्हणजे ईडब्ल्यूएस हा पर्याय योग्य आहे का, तर त्याचं उत्तरही तितकंच महत्त्वाचं आहे. ईडब्ल्यूएस मधून आरक्षण घेणं शक्य आणि कायदेशीर वाटतं, पण त्यातही काही प्रश्न आहेत, कारण ईडब्ल्यूएसचं आरक्षण फक्त आर्थिक निकषावरती आहे. समाजाचा मोठा हिस्सा अजूनही शिक्षण आणि नोकरीत मागे असल्याचं म्हणतो, त्यामुळे फक्त आर्थिक आधारावरती पुरेसा आहे का, हा प्रश्न कायम राहतो. या दोन वेगळ्या भूमिकांमुळे मराठा समाजात उघड दुफळी दिसते आहे. एक गट हा OBCत हक्क या मुद्द्यावरती आक्रमक आहे, तर दुसरा गट ईडब्ल्यूएस हा पर्याय स्वीकारा असं सांगतोय. ही फूट समाजाच्या एकीवरती प्रश्नचिन्ह उभारते आहे, कारण जो समाज आजवरती एकत्र आंदोलन करत होता तोच आता एकमेकांच्या विरोधात उभा राहिला आहे. पण या दोन वेगवेगळ्या भूमिकांमुळे या सगळ्या गोंधळाचा राजकीय परिणामही तितकाच मोठा आहे. मराठा समाजातील ही दुफळी सत्ताधारी महायुतीला फायदा करून देऊ शकते, कारण एकीकडे समाजाचा आक्रोश शांत करण्यासाठी सरकार हे विविध स्तरावरती पावलं उचलताना दिसतंय, तर दुसरीकडे या फाटलेल्या मतांचं राजकीय गणित देखील वेगळं स्वरूप घेऊ शकतं. समाजात एकमत नसेल तर मोठं आंदोलन उभं राहणं अवघड आहे आणि याचाच सत्ताधाऱ्यांना फायदा देखील होऊ शकतो. एकंदरीत पाहता मराठा आरक्षणाचा प्रश्न अजून सुटलेला नाहीये, तो पुढेही धुमसत राहणाराच आहे. या प्रश्नामुळे समाजात दोन मतप्रवाह उभे राहिले आहेत. OBC विरुद्ध ईडब्ल्यूएस या वादामुळे समाजात तात्पुरती अस्वस्थता आणि विभाजन दिसतंय. पुढे या प्रश्नाचं अंतिम समाधान काय होतं हे येणारा काळच ठरवेल. पण आजची वस्तुस्थिती एवढीच आहे की मराठा समाजात एकतेपेक्षा फूट जास्त ठळकपणे दिसते आहे. तुम्हाला काय वाटतं, भूमिका कोणाची योग्य आहे, मनोज जरांगे पाटील की प्रवीण गायकवाड? या दोन मतप्रवाहांमुळे मराठा समाजाचं नुकसान तर होणार नाहीये ना? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच विश्लेषणात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी विश्लेषण Vibesला सबस्क्राईब करा.